हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी,
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी. म्हणा म्हणा, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय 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 हरी जय जय हरी जय जय राम.
देवा देवा तुझ्या पायी ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवा विवासना, देवा पुरवा वासना, ऐसे आवडते मना, आवडते मना.
तुका म्हणे तिने, तुका म्हणे तिने, तुका म्हणे, तुका म्हणे तिने, तुका
तुका म्हणे तेने, तुका म्हणे तेने, तुका म्हणे, तुका म्हणे तेने, तुका म्हणे तेने.
भज संत संगतने.
वा, क्या बात, क्या बात. विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई,
पार कुमारी
जय जय विठोबा रखुमाई.
गोपाल रखुमाई सुत विनती बारंबार,
पवन सुता.
सुत विनती हे दुःख
मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन,
पवन सुत विनती
पवन सुता.
बारंबार. शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रा संतांची हृदय चरण पांडुरंग प्रथम नमन. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, हो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु. पांडु बैठे हैं मेरे बैठे हैं मेरे सीने में, बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, बैठे हैं मेरे सीने, मेरे सीने, मेरे सीने. लगेच बिभीषणाला उत्तर दे. खेळण्यामध्ये जी कीर्तन होतात, सप्ते होतात, असे सप्ते कुठे होत नाही. त्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. परमार्थाचे वर्म कळावे लागतात. ऐसी वर्मे मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रगटोळी. अंतरीच्या खुणा प्रगट करण्यासाठी वैष्णवाचा संग धरावा लागतो. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, सुख वाटे जीवा.
वैष्णवा संगते सुख वाटे जीवा, सुख वाटे जीवा.
आणि कमी देवा काही नेलो, आणि कमी देवा काही नेलो, गायना
आपुले आपुले आनंदे, आपुले आनंद, गायनाचे ओढे आपुले आनंदे, आपुले आनंदे.
मनाचा आनंद आवडीने, मनाच्या आनंद आवडीने, मनाच्या आनंदे आवडीने, मनाच्या आनंदे आवडीने गायना
गायनाचे ओढे आपुले आनंदे, आपुले आनंदे, गायनाचे ओढे आपुले आनंद, आपुले आनंदे, आपुले आनंद.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. ह्या जीवाला सुख कुणालाच नाही. अजूनही सुखाचं मोजमाप वाढलं नाही. सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढं, पर्वता एवढं दुःख संतांनी पाठीवर घ्यायचं आणि समाजाला सुखाचा मार्ग दाखवायचा की वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, सुख वाटे जीवा. सांगा आता इथे आल्यानंतर सुख आहे का घरात राहिल्यावर सुख आहे? हो, घरदार संसार प्रपंच आहे दुःखमुळं, संसार दुःखमुळं चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, कामक्रोध लोभ शोणी पाठी लागलं वडाळ, कौणा मी शरण जाऊ दृष्टी देल, गुरुविना अनुभव कैसा कळे. तपविना दैवत दिल्या विन प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची माता, साधूच्या संगती तरुण उपाय. एकच उपाय, साधूच्या संगतीमध्ये तरुण गेल्याशिवाय. प्रेम करावे या जन्मावर या मरणावर, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे या जन्मावर या मरणावर, शतदा प्रेम करावे या मरणावर या मरणावर, शतदा प्रेम करावे. करणार ना तुमच्यावर लोक प्रेम, अतिशय प्रेममूर्ती म्हणून तुम्हाला म्हणतील ना मायबापो. पण त्यासाठी तुम्हाला संग कुणाचा धरायचा? देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती. तुम्हाला सांगते, संगतीचा एक दृष्टांत देते तुम्हाला. दृष्टांत, पूर्वी आपल्याकडं जमीन होती, जमीन आता राहिली ना, आता टावरा झाली म्हणून भाऊबीज बंद झाली, रैली नाही म्हणून रक्षाबंधन बंद झाली. कल्ला ना, कल्ला का नाही? नंतर कळतंय काही लोकांना. काही भाऊ मारायला टेकलं पण बहिणीने सही दिली नाही. हा, कारण त्याचं कारण काय, अख्खं नातं तो सोडून जाते एकट्यासाठी आणि तो बोलेल तशी वागते. पा, अरे तुमच्या पाया पडते माई बापू. हो, संगतीचा परिणाम तुम्हाला सांगते. पहिला शेतं बांधव होती आणि शेतामध्ये मेंढरं बसवत होती. पहिला लोक बसवत होती की नाही मेंढरं? मेंढरं का बसवत होती? दोन तीन दिवस बसली का त्यांच्या विष्ठेने काय व्हायच्या, खत प्राप्त व्हायचं. तर आता ते एक आठ दिवस मेंढरं एका मालकाची लई जमीन होती म्हणून आठ दिवस ती त्याच भागात हे झाले. पण त्या डोंगराच्या कर करून करो करून करो करून एक वाघीण आली, वाघीण, आणि तिच्या जीवाची घालमेल झाली. त्या वाघिणीने काय केलं, एक छोट्याशा बाळाला जन्माला घातलं, म्हणजे वाघिणीचं पिल्लू. आणि तिने काय केलं, आता आपण इथे पिल्लू ठेव, पिल्लू ठेवलेली निघून गेली. मांजर आणि हे जास्त काय ते लक्ष देत नाही बरं का. ते निघून गेल्याच्या नंतर परिणाम असा झाला, त्या वाघाने मेंढरासारखं राहायचं ठरवलं. कळलं का? वाघाने मेंढरासारखं राहायचं ठरवलं की आम्ही सुद्धा गवतच खाऊ.
मेंढरासारखं.
वाघाचा पोरगा म्हणला, ते गवत खायचं, चारा खायचा, पानं खायचं, काही सगळं खायचं. आता सात आठ महिन्यानंतर मेंढराच्या वरती वाघोबा दिसायला लागला.
आणि ते वरून चकचक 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 चामडी त्याची जसायला लागली. पण त्याच्या जातीचा बोलतो याला आपला आपला यांच्यान कसा गेला, संगतीचा परिणाम आपला यांच्यामध्ये कसा आहे. म्हणजे आपली जी आपली जात जी आहे ती मेंढरामध्ये कशी, मेंढरं तर आपलं खाद्य आहे, हे तर सरळ सरळ गवत बिवत खायला लागलं. म्हणजे वाघ्याचा कधी कधी पाग्या होतोय असं संतांनी सांगितलं. मी बाबा सातारकरांच्या मुखाचे शब्द ऐकलेत. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे.
गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे.
हो, तसं तसं ते वाघाचं पिल्लू त्या मेंढरामध्ये राहायला लागलं. पण आपल्या जातीच्यानी बघितलं त्याला, आमच्या जातीचा यांच्यात कसा. मग ते रात्री बारा वाजता आलं आणि याला उठवायला लागला, ऐ ऐ उठ उठ. आता त्या वाघाला कधी पाहिलाच, वाघ ही जात त्यांनी पाहिलीच नव्हती. तो स्वतःला कसा बघू शकतो, आरसा असल्याशिवाय माणूस बघू शकतो का सांगा बघू. मग तो वाघ वाघाचा पिल्लू काय म्हणतो, ऐ कोण आलास तू, मी तुला ओळखत नाही, तू कोण? अरे येड्या का काय, तू आणि मी एकच, चल चल. म्हणलं नाही नाही, मी मेंढरू आहे, मी मेंढरू आहे, मला यायचं नाही. कारण संगत संगतीचं चाललंय वगैरे. देव वसे चित्ती त्यांची घडावी संगत. आता तो धनगर म्हणजे पण कमी नव्हता काय तो, आहे की नाही? तुम्हाला सांगते, या जातीने त्या आपल्या जातीला वडीत वडीत नेला. म्हणजे या पार्टीतून त्या पार्टीत त्याला नेला भाऊ, नेला तर नेला आणि त्याला सांगितलं आता तुला दाखवतोय बघ, माझी जीभ जशी मी बाहेर काढतो तू जीभ बाहेर काढ. अरे हो बोलतो, आपली दोघांची सारखीच रे जीभ, माझं कान गोल तुझं कान सारखे, हम्म माझे डोळे गोल तुझे डोळे गोल, माझे पंजे बघ कसे तुझे. ठरला नाही यांचा, रोज एक मेंढरू खायचा सुरू केला. धनगराची बारा तेरा मेंढरं गेली. म्हणून संगत करताना संगत फार महत्वाची आहे मायबापो. संगत इतकी चांगली करा की त्या संगतीने आपल्याला अशा पंगतीमध्ये यायला मिळालं पाहिजे, नाही का मायबापो? तुकाराम महाराज म्हणतात की आपलं पहिलं चरण झालं का नाही ना? मग तुकाराम महाराज तेच म्हणतात की ज्यांच्या चित्तामध्ये देव वसलाय त्यांची मला संगत झाली पाहिजे.
देवा वशाची ती देवा वशाची.
लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, ऐसे लागी लगन, मीरा हो गई मगन. हो तो गली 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 हरि गुण गाने लगे.
ऐसे.
महलों में परी बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी मनाने लगे.
ऐसे लागी लगन मीरा हो गई मगन, कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, कोई रोके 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 नहीं, कोई टोके नहीं. मीरा गोविंद गोपाळ गाने लगी, बैठी संतों के संग, रंगी मोहन के रंग, मीरा रानी दीवानी मनाने लगी. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे. मागे एक पिक्चर येऊन गेला, सैराट सैराट. त्याच्यामध्ये हिरो कोण होता रे पोरांनो? पोरं बोलतात परशा. गळ्यात टाळ आहे, युनिफॉर्म धोतर आहे, पण परशा होता. आणि हिरोईन कोण होती? आर्ची. बा, यांच्याकडून ऐकायचं. हा, लक्षात आलं ना? सैराट पिक्चर येऊन गेला, त्यामध्ये आर्ची आणि परशा फेमस. तो पिक्चर आल्यापासून पोरी नुसत्या पळून जायला लागल्या. मॅरेज is completed, papa mummy तुम्ही टोमॅटोचं औषध खाऊन मरा, तिला घेऊ नका घरा, जाऊन दे पळून. तसं एवढं सैराट झालं होतं गोकुळामध्ये दादा, तिथं दोन आर्ची आणि एकच परशा. गोकुळामध्ये दोन आर्ची आणि एकच परशा. वड एक राधा
वा.
एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों के चाह में बोलो, अंतर क्या दोनों के चाह में बोलो, एक प्रेम दीवानी तरस दीवानी, एक प्रेम दीवानी, एक तरस दीवानी. राधा ने मधुबन में ढूंढा, मीरा ने मन में पाया. राधा जिसे खो बैठी मुकुंद, मीरा हाथ बिछाया. एक मुरली एक एक पायल, एक साकारी, एक घायल, अंतर क्या दोनों के चाह में बोलो, एक प्रेम
क्या बात है. दीवाने एक दीवाने, एक प्रेम दीवाने, एक दीवाने.
एक तरस, एक राधा एक मीरा. देव नामदेवाने जर आमंत्रण केलं, देवा चला घरी जेवायला, की देवाला जेवायला यावं लागत होतं. लक्षात आलं का? मग नामदेव महाराज काय करता, जनाबाईला हे जणे होय बाजूला, कामवाली जरी असली तरी तिला समान हक्क आहे की नाही, बाजूला जा तुझ्या खोपट्यामध्ये. देवाला इतकं अपमानस्पद वाटायचं, माझी जणी रात्रंदिवस माझं चिंतन करते, दळिता कांडिता तुझ्या जाईन रे अनंता, दळिता ऐका, दळिता कांडिता तुझ्या जाईन रे अनंता. हा सुंदर माझे जाते ग, फिरते रे बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. हो हो, तुम्ही किती आता जोरात म्हणल्या ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, येईल का? हा, ती रात्रंदिवस चिंतन कर, दिन रजनी. आपला भक्त किती दुरुसा इथं आल्यावर भक्त देव जर हाक मारली ना देवाला, देव चरचर चरचर लटलट कापाचा. आता मला गेलं पाहिजे, कारण जनाबाई हाक कशी मारायची ऐका बरं. अजून एक हाक ऐका बरं का. एक यग विठाबाई माझ्या पंढरीच्या आई, माझ्या पंढरीच्या आई, माझ्या पंढरीच्या आई, ये ग.
काय छान. आई आई आई. तुकाराम महाराज म्हणले, लेकुराचे हित व हे किंवा जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. जनाबाईंनी मला बोलवलंय, मला गेलं पाहिजे. पटकन पाषाणाची मूर्त प्रगट व्हायची. रुक्मिणीच्या द्वारात जायचे, नऊवारी लुगडं नेसायचा देव, नऊवारी जोडवे घालायचा, पैंजण घालायचा, बांगड्या घालायचा, आंबाडा घालायचा, गजरा घालायचा, नाकात नथ असायची, भलं मोठं कुंकू लावायचा आणि देव जनाबाईच्या जात्यावर बसायचा. म्हणू का म्हणू का? जनाईच्या जात्यावरी गाऊन या गाणे, पांडुरंग गेले बाई वेचावया शेणी. जनी म्हणे देवा आता, हो, जनी म्हणे देवा आता काय वाढू न्यारी विठ्ठला. जोंधळ्याच्या भाकरीला चवलय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चवलय चवलय न्यारी, चवलय न्यारी. जगी जे हीन पद दळित, तयाचा पूर्ण उपकारे जगा. माणसं माणसंच माणसाशी बोलतात. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये इतर कुठल्याच योनीला बोलता येत नाही. जबरदस्तीमध्ये रेड्याच्या मुखी वेद म्हणविला, गर्व द्विजाचा हरवला. जबरदस्ती, ए नेण्या तू बोलतोस तसा तो रेडा बोलेल का? का नाही बोलणार? रेडा बोलणार काका, काका रेडा बोलणार. बोल रे रेड्या. रेड्या मुखी वेद म्हणविला, गर्व द्विजाचा हरविला. लक्षात आलं ना? बाईचा पुरुष केला होता माझ्या ज्ञानोबारायांनी. इतकी ताकद होती नामामध्ये. मला तुमच्या पाया पडते, हात जोडून सांगते. जनाबाईला देवाने सांगितलं, जनाबाईने देवाला काकुळती आणलं होतं. सोहम शब्दे मारा केला, विठ्ठल काकुळती आला. शब्दांची केली जडाजुडी, विठ्ठला पायी घातली बेडी. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला. ओ धरिला पंढरीचा चोरा, पंढरीच्या पांडुरंगाला चोर बोलण्याचा अधिकार त्या जनाबाईला. म्हणून नारी की निंदा मत करो ना रतन की खान होती. हा जनाबाई, सखुबाई, कान्होपात्रा, मीराबाई, मुक्ताबाई या संत जर नसत्या ना तर आम्हाला या ठिकाणी कीर्तन करण्याचा अधिकार नसता. आज मोठ्या मोठ्यांच्या मुली कीर्तनकार, मोठ्या मुलांच्या बायका कीर्तनकार झाल्या म्हणून आज आम्हाला कीर् मोठे कीर्तनकार म्हणजे मोठे पैसे घेणारे मोठे कीर्तनकार आणि छोटा पाकिट घेणारे छोटे कीर्तनकार. याचा अर्थ असा आहे, मी खरं मला स्पष्ट बोलायला फार आवडतं, मला इतकं स्पष्ट आवडतं. कीर्तनकाराची सुपारी आता किती झाली भाऊ? हा मग एकनाथ महाराज म्हणाले, नसू दे ना, नसू दे ना, नाही आला तरी चालेल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. आवाज दे रिको.
तरी दुसरा येईल.
अरे सरती सेवटी बा पार बांधून येईल, सरती सेवटी बा. एका जनार्दनी आमचा काय बाजाईल, आमचा काय बाजाईल, आवडी मूर्ती आता त्या पांडुरंगा. धनाचा लोभ सोडून दे प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या धनाचा लोभ सोडून दे प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या आ प्रभूच्या या दर्शनाला हे जपून तू चाल रे वेडा. हरिजना सवे भेटी नवांग संग तुटी, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. सौभाग्यवती हरिभक्ती पारायण अनिता ताई शिवराम पाटील व श्री हरिभक्ती पारायण शिवराम परशुराम पाटील यांच्याकडून म्हणा ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.
माऊली नामराज माऊली तुकाराम. माऊली ज्ञानेश्वरा माऊली नामराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वरा माऊली नामराज माऊली तुकाराम.
जय विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल.
आ बोलिले.
त्यांचे कीर्तन मानधन कैलासवासी श्यामा अंबू म्हात्रे, वनिताबाई श्यामा म्हात्रे, ललित सौ स्मरणार्थ सौ ललिता नरेश म्हात्रे, नरेश श्याम म्हात्रे यांच्याकडून झालेले आहे. आजची सेवेकरी कुटुंबीय यांना विनंती आहे, पाटील कुटुंबीय भोईर जोशी आली पाटील कुटुंबीय, इथले सर्व कार्यक्रम झाल्यानंतर, चहा पाणी झाल्यानंतर आपण व्यासपीठावर यावे. ग्रामविकास मंडळाच्या वतीने आपला आणि उद्या आपल्या ज्ञानेश्वरी पारायणाचे सांगता आहे. सर्व ग्रामस्थांना नम्रते.